आणि या बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे महाराष्ट्राला हादरवणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता एसआयटीनं तपास सुरू केलाय. बीडमध्ये एसआयटीची टीमही दाखल झाली आहे. मात्र हीच एसआयटीची टीम आल्या दिवशीच वादात सापडली आहे आणि त्याचं कारण आहे अधिकाऱ्यांची जात. तर दुसरीकडे हा संपूर्ण खटला बीड जिल्हा वगळता इतर जिल्ह्यामध्ये चालवण्याची मागणीही व्हायला लागली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आज नेमकं काय काय घडलं बघूयात.
एसआयटी वर डाऊट, अधिकाऱ्यांना करा आऊट.
तुम्ही ज्यांच्याबद्दलचं ऑब्जेक्शन आहे ते घेऊन या, त्यातली चार नावं वगळून दुसरी नावं त्या ठिकाणी घेण्याचं सुद्धा सांगितलं.
देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी बीड बाहेर. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारनं दहा जणांची एसआयटी स्थापन केली, पण आता हीच एसआयटी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. एसआयटीतील अधिकारी एकाच जातीतले असल्यानं संशय व्यक्त केला जातोय आणि या अधिकाऱ्यांऐवजी दुसऱ्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे.
एस I T पथक जे नेमलेलं आहे त्याच्यामधल्या चार दोन कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या कुटुंबियाच्या आणि बीड जिल्ह्यातील जे पोलीस दलामधले काही अधिकारी कर्मचारी आहेत, प्रमुख व्यक्तीच्या बाबतीत नाही, परंतु जे साईड ॲक्टर खाली नेमलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये ऑब्जेक्शन आहेत. ही सुद्धा बाब मी मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिली.
सुरेश धस यांनी आक्षेप घेतलेल्या एसआयटी मध्ये नेमकं कोण आहे, एकदा नजर टाकूया. डॉक्टर बसवराज तेली, पोलीस उपमहानिरीक्षक सीआयडी, अनिल गुजर, पोलीस उपअधीक्षक सीआयडी, विजयसिंग जोनवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक बीड गुन्हे शाखा, महेश विघ्ने, पोलीस उपनिरीक्षक बीड गुन्हे शाखा, आनंद शिंदे, पोलीस उपनिरीक्षक केज, तुळशीराम जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बीड गुन्हे शाखा, मनोज वाघ, पोलीस हवालदार, चंद्रकांत काळकुटे, पोलीस नाईक केज, बाळासाहेब अहंकारे, पोलीस नाईक आणि संतोष गीते, पोलीस शिपाई. संतोष देशमुख प्रकरणातले तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. या तिन्ही आरोपींना एसआयटीनं वॉन्टेड जाहीर केलंय. देशमुखांच्या हत्या प्रकरणात प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार, विष्णू चाटे यांना अटक करण्यात आली, तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे फरार आहेत. चार डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली. खंडणी प्रकरणातला वाल्मिक कराड शरण आला, पण हत्या प्रकरणातले तिन्ही आरोपी अद्यापही फरार आहेत. एसआयटीच्या अधिकाऱ्यांवरील डाऊटमुळेच विरोधकांकडून आता हा खटला बीड बाहेर चालवण्याची मागणी होऊ लागली आहे.
एक वाल्मिक कराडला अटक केली.
पण बीडमध्ये हा खटला बीडमध्ये चालू नये अशी माझी मागणी आहे. जसं शहाबुद्दीन का केस और भी ऐसे बहुत से केसेस, अशा अनेक केसेस असतात की ज्या त्या राज्याच्या बाहेर चालवल्या जातात. हा इतका गंभीर विषय आहे, हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे.
माझं याच्यातलं स्पष्ट मत असं आहे की याच्यामध्ये राज्याचा एखादा वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये असला पाहिजे, एक स्वतंत्र टीम राज्याची त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि हा खटला केजच्या ऐवजी बीड जिल्हा सोडून मग संभाजीनगर असेल, पुणे असेल, नगर असेल, इतरत्र चालवला पाहिजे. कारण ज्या ठिकाणचे पोलीसच आरोपी बरोबर बसतात उठतात, ज्या ठिकाणचे पोलीस तपास करायला तयार नाही आणि अशाच पोलिसांकडे पुन्हा एकदा तपास दिला तर मला वाटतं हे सगळं काही स्टोरी रायटिंग व्यवस्थित केलेली आहे, एका फ्रेममध्ये बसवलेली आहे, काही दिवस जाऊ द्यायचं, नंतर काही दिवसांना पुन्हा एकदा आरोपीला बाहेर काढायचं, अशा प्रकारची स्टोरी तयार केलेली काय अशा प्रकारची शंका सुद्धा ओव्हरऑल सगळ्या आरोपीच्या बॉडी लँग्वेजवरून लक्षात येते.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात एसआयटी तर वाल्मिक कराड खंडणी प्रकरणात सीआयडीची नेमणूक केली आहे. विरोधकांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराडचा संबंध हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी देखील होता, पण दोन वेगवेगळ्या तपास यंत्रणा नेमल्यामुळे तपास पारदर्शक कसा होणार असाही सवाल उपस्थित होऊ लागला.
माझी एकच मागणी आज पण सर्व सरकारला, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबाला, साहेब तुम्ही एस I T नेमली पण एस I टीमध्ये बीडचेच पोलीस घेतले, त्याच्यावर बीडच्या जनतेला समाधान नाही आहे आणि बीडची जनता त्याच्यावर भरोसा ठेवणार नाही आहे. आणि सी I डीकडे जो तपास चालला आहे तर सी I डीचा तपास पारदर्शक करा करण्यासाठी सी I डीच्या सर्व टीमनं एकदा त्यांनी काय केलं आहे ते तरी सांगितलं पाहिजे. आम्ही हे अटक केले तेवढे करतोय.
अजूनही मोबाईल जप्त केला, या मोबाईलमध्ये काय काय आहे, कोणाकोणाचे फोन आले, कोणाकोणाचं सीडीआर रेकॉर्ड अजूनही पोलिसांनी सीआयडीनं जाहीर केलं नाही. मला वाटतं हे जाहीर करायला पाहिजे. कोणी म्हणेल मी या खटल्यामध्ये नाही, मी याच्यामध्ये नाही आहे, परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा, सपोर्ट असणारा, सहभागी असणारा सुद्धा या खटल्याचा आरोपी होऊ शकतो, नव्हे तो झालाच पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या आरोपींचे मोबाईल जप्त झाले, याच्यामधले व्हिडिओज काय आहे, यांना कोणाकोणाचे फोन आले, कारण तीन तासाचा काळ मधला आहे, या तीन तासाच्या काळामध्ये काय काय झालं हे सगळ्यात महत्वाचं आहे. हे लवकरात लवकर बाहेर येण्याची सुद्धा आवश्यकता आहे.
देशमुख हत्या प्रकरणात पहिल्या दिवसापासून वारंवार आरोप करणारे आणि पाठपुरावा करणारे सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीत सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांना नेमण्याची मागणी केली. फडणवीसांनी तातडीनं उज्ज्वल निकम यांना फोन करून याबाबत विचारणाही केली.
संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती केली. लगेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी उज्ज्वल निकम साहेब यांना फोन केला आणि फोन करून तुमची याला संमती आहे का, कारण कोणत्याही प्रकरणामध्ये संमती संबंधित वकिलाची घेतल्याशिवाय सरकारी वकील अभियोक्ता म्हणून त्यांची नियुक्ती करता येत नाही. तर माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांशी आज संध्याकाळी बोलतो म्हणाले. आज पुन्हा ते संध्याकाळी बोलतील आणि बोलल्याच्या नंतर साधारणतः उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत ही ऑर्डर निघेल अशा प्रकारची आशा या ठिकाणी आहे.
आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे. त्यांनी मला सांगितलंय की मला एक दोन दिवस द्या, कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून, कारण या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे, त्यानुसार मी निर्णय घेतो. पण मी त्यांना विनंती केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू.
वाल्मिक कराडचे राजकीय संबंध वारंवार समोर आले आहेत. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून राज्यभर अनेक मोर्चे निघतायत. पुढे आता हे प्रकरण कुठल्या वळणावर जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.